तर गडचिरोलीमध्ये ज्या भागात कुठलाही पक्ष किंवा उमेदवार प्रचारासाठी फिरकत नाही, जिथे उमेदवार कोण आहे हेच मतदारांना माहिती नसतं, अशा गडचिरोलीच्या दुर्गम आणि अतिसंवेदनशील भागात जाऊन तिथल्या मतदारांशी आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी संवाद साधला. आपण पाहूया.
नक्षलवादाच्या सावटाखाली गडचिरोलीमध्ये मतदान होत असतं. Yelchil या मतदारसंघात आपण आहोत, मतदान केंद्रावर आपण आहोत. याच ठिकाणी आपण 4 दिवसापूर्वी आलो होतो आणि इथल्या लोकांशी चर्चा केली होती. इथे उमेदवार कोण आहे याची कल्पना इथल्या लोकांना होती तरी नव्हती, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर इथे लोक मतदानासाठी बाहेर आलेले आहेत. आपण यांच्याशीच पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. दादा, 4 दिवसापूर्वी मी तुम्हाला याच ठिकाणी भेटलो होतो. उमेदवार कोण या ठिकाणी अनेकांना माहीत नसतं. तुम्ही मतदान मोठ्या प्रमाणावर करता, मतदानामागची काय भावना असते?
मतदानामध्ये काही भावना नसते, पण आम्ही नाही का इथं कोणी आमच्याकडे कोणी बघत नाही, बरोबर येत नाही इथं कोणी. आणि आम्ही नाही का त्यांच्यावर नाही का आम्ही म्हणतो कधी येऊन तो थोडासा भेटून गेला तर काही आम्हाला थोडासा चांगला वाटतं, पण इथं कोणी येत पण नाही बरोबर.
पण तर मी न चुकता मतदान करता?
ना चुकता आम्ही मतदान करतो.
दादा, नक्षलवादाचं एक भीती असते इथे या ठिकाणी, तरी सुद्धा तुम्ही मतदान करता, काय आहे?
काहीच नाही आपल्याला, ते काही टेन्शन नाही आपल्याला नक्षलवादीचे. आता 6-5 वर्ष होतात नाही येतात ते. पहिले येत होते, ते येत नाही म्हणत होतो, पण पहिला येत होते, पण 5, 6, 7 वर्ष होते नाही आले.
तेव्हा सुद्धा तुम्ही मतदान करत होता?
करत होतो.
नक्षलवादी 6-7 वर्षापासून येत नाहीत असं यांचं म्हणणं आहे, परंतु एटापल्ली जे इथून जवळच आहे तिथे एका गावामध्ये नक्षलवाद्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचे फलक लावले होते. मात्र नक्षलवाद्यांच्या या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून गडचिरोली भागामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदान होताना आपल्याला पाहायला मिळतं. अतिसंवेदनशील आणि दुर्गम भागामध्ये मतदार बाहेर पडतायत आणि मतदान करतायत. त्यामुळेच गडचिरोलीतलं मतदान हे नेहमी सगळ्यात जास्त ठरतं. जवळपास सरासरी 70% आसपास गडचिरोलीतलं मतदान जातं. मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा लोक एवढ्या जागृतीने मतदान करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत, जे गडचिरोलीतल्या दुर्गम, नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील भागात आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक भातुसे, Zee 24 तास, Yelchil, Gadchiroli.